नऊ मे ते बारा मे वर्धा येथे देवाबाबू राष्ट्रीय कबड्डी सामने हे होणार आहेत. आणि याच्या मागचा उद्देश असा आहे की आपण सर्वजण जाणतो, आपण साधारणतः जास्तीत जास्त लोक हे ग्रामीण भागात येतो. मी जरी वर्धा कधी नागपूरला राहतो, कधी आता कामानिमित्त मुंबईला असतो, परंतु आपलं सर्वसाधारण सर्वांचं गाव ठरलं आहे, ते आपलं खेडं ठरलं आहे. जसं मी केळापूरचा आहे मूळचा. आणि आपल्या ग्रामीण भागात अतिशय इतिहासापासनं प्राचीन कालापासनं जर का कुठला गेम पॉप्युलर आहे तो कबड्डीचा गेम. आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये अजूनही हा अतिशय चांगल्या पद्धतीनं तेवढ्याच आवडीनं त्या ठिकाणी खेळला जातो. परंतु नेहमी फक्त मोठ्या गेमला प्रोत्साहन किंवा शहरी भागांच्याच भागामध्ये खेळल्या जाणाऱ्या गेम करिता आपण त्याचं पालकत्व घ्यायचं किंवा स्पॉन्सर मोठ्या प्रमाणात मिळतात. अशा वेळेस आपला हा ग्रामीण भागातला खेळ दिवसेंदिवस आपण जर बघितलं तर थोडा लोप पावत चालला होता. याच्यामध्ये मधातल्या काळामध्ये सन्मान्य अभिषेक बच्चन यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी prokabaddi सामने सुरू केले आणि मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रातले आणि देशातले युवक त्याच्यामध्ये सहभागी झाले. हा खेळ एक तर मैदानी खेळ आहे ज्या ठिकाणी खेळला जातो. नंतर अतिशय चपळपणा याच्यामध्ये त्या ठिकाणी सिद्ध करावा लागते, शरीराचा देखील कसब त्या ठिकाणी लागतो. अशा पद्धतीचे गेम, कारण आज आपण बघतो की नवीन पिढी सोशल मीडिया आणि इतर सर्व याच्यामध्ये आपण गुंतलेली बघतो, तर हे एक चांगलं माध्यम आहे की पुन्हा एकदा आपण कबड्डी सारख्या मैदानी आणि मर्दानी खेळाला एक वेगळं स्थान प्राप्त करून देऊ शकतो. याच्याकरिता आमचे माजी खासदार सन्मान्य रामदासजी तडस आणि या फेडरेशनचे सचिव, विदर्भाचे सचिव सन्मान्य प्रदीप सिंग ठाकूर यांनी पुढाकार घेतला. हे सर्व व्यवस्थित व्हावं म्हणून वर्धा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांनी माझ्याकडे अप्रोच केला आणि मला देखील ह्या याचं पालकत्व घेण्याचं त्या ठिकाणी आवडलं की आपण ह्या गेममध्ये शक्य होणारी मदत त्या ठिकाणी केलं पाहिजे, सर्वांसोबत समन्वय साधला पाहिजे. आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की जो उद्देश आमचा आहे की या ठिकाणी जास्तीत जास्त खेळाडू त्या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी खेळण्याकरता खेळाडू तर हे वेगवेगळ्या राज्याच्या टीम्स येणार आहेत, पण चांगल्या पद्धतीचे सामने होऊन त्यापासून ऊर्जा घेऊन बोध घेऊन आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये आणि नंतर त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी हा गेम पुन्हा एकदा लोप पावत चाललेला गेम पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यात, राज्यात आणि देशामध्ये याची नवीन यानं सुरुवात व्हावी हा असा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावी अशी आपणा सर्वांना विनंती आहे. याच्याकरता आदरणीय आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील मंजुरी दिली आणि आम्ही साधारण देवाबाबू राष्ट्रीय कबड्डी सामने याचं नाव ठेवलं आहे. कारण आपण बघितलं आदरणीय देवेंद्रजी हे जेव्हापासून मुख्यमंत्री झाले किंवा ते तर ते फक्त मोठ्या इव्हेंटमध्येच नाही, परवा आम्ही वेव्स म्हणून जो इव्हेंट झाला मुंबईला त्याच्याकरता देखील उपस्थित होतो.
दावोसमध्ये अनेक करार झाले, फक्त मोठ्या क्षेत्रातच नाही तर ग्रामीण भागात देखील ज्या युवकांची नाळ जुळलेली आहे याच्यामध्ये देखील ते त्या ठिकाणी रस दाखवत असतात, इंटरेस्ट दाखवत असतात. म्हणून आम्ही ह्या पद्धतीने त्याचं नाव देवाबाबू राष्ट्रीय कबड्डी सामन्याचं नाव त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि याची माहिती आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी याच्याकरता आज या ठिकाणी आपल्या समोर आलो आहोत. धन्यवाद.